नमो बुद्धाय, जय भीम. आपण या ठिकाणी आपल्या लक्षात आलं असेल की मी कुठं उभा आहे. मी पुण्यामधील स्टेशनवरील रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या उद्यानाच्या अगदी बरोबर समोर उभा आहे. साडेआठ वाजलेले आहेत आणि या ठिकाणी हे गेट आहे हे बंद झालेलं आहे त्यांच्या नियमानुसार. पण मी उभा राहण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी आपण पाहत आहोत हे राजेंद्र शिवाजी पाटील हे या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की या ठिकाणी आपल्या कल्पवृक्षाच्या खाली एक पार आहे.
शिवाजी पाटील.
आपण पाहत आहोत हो हा कल्पवृक्ष आणि या ठिकाणी हा पार आहे. आणि या ठिकाणी माझे मित्र म्हणजे तुमच्या आमच्या सर्वांचेच मित्र ॲडव्होकेट सोनवणे साहेब आहे बी आहेत, तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी मदत करणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला जमण्याचं कारण असं आहे आणि या ठिकाणी ही मुलाखत घेण्याचं कारण आहे, पाठीमागं आपण पाठीमागं आपण पाठीमागच्या वेळेला आपण एकदा राजेंद्र पाटील सरांची मुलाखत घेतलेली आहे. हे राजेंद्र पाटील सर आहेत. तर आपण पाटील साहेबांना आपल्या या चॅनलवरती दुसऱ्यांदा पाहत आहोत, पण त्यावेळचे पाटील साहेब आणि आजचे पाटील साहेब वेगवेगळे आहेत. कारण का त्यांनी एक वर्षापूर्वी ते हिंदू होते, बरोबर पाटील सर?
हो.
पण आज ते बुद्धिस्ट आहेत. म्हणजे एक वर्षापूर्वी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. हा एक या ठिकाणचा महत्त्वाचा भाग आहे. तर आपण आता त्यांची मुलाखत घेणार यासाठी घेणार आहोत की एक वर्षात त्यांना ते काय सांगतात आपल्याला. एक वर्षात त्यांना जो काय ते बौद्ध धर्माचे समजत होते स्वतःला, पण दीक्षा ही मात्र त्यांनी गेल्या वर्षी माझ्या माहितीनुसार पंचवी म्हणजे ह्याला घेतलेली आहे देहू रोडला. तर पाटील सर,
नाही, बाबासाहेब आंबेडकर स्मारक.
हा बाबासाहेब आंबेडकर स्मारक,
हा, नऊ एप्रिल दोन हजार तेवीस.
हा हा कुठं सांगा, कुठं आपण कुठं दीक्षा घेतली सर पाटील साहेब?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक माल धक्का तिथे घेतली.
हम्म हा हा तर ज्यांनी पुण्यातील हा मालधक्का आहे या ठिकाणी मालधक्का म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनमध्ये ही दीक्षा घेतलेली आहे आणि त्याला जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे. किती किती कोणत्या साध तारखेला घेतली वगैरे महिना काय सांगा?
नऊ एप्रिल नऊ एप्रिल नऊ एप्रिल दोन हजार तेवीस.
हा हा तर नऊ एप्रिल दोन हजार तेवीसला त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. बरं सर, मग ह्या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो की बाबा ही दीक्षा घेतल्यानंतर?
फरक जाणवायचं म्हणजे आज आपण जे जगत आलो आहोत, मूळ भारतामध्ये आमचा मूळ धर्म हा बुद्धच होता. सहाव्या शतकामध्ये अशोक सम्राटाचा नातू राजा बृहदत्तची हत्या झाली आणि त्यावेळेस ब्राह्मण बाहेरून जे आलेत त्यांनी भारतीयांवरती हिंदू धर्म लादला.
आणि त्याच्यामध्ये बहुजनांना गुलाम करणारा हा हिंदू धर्म, याच्यामध्ये शोषण व्यवस्था आहे आणि बुद्ध धम्मामध्ये पोषण व्यवस्था हा एक फरक आहे. मी आतापर्यंत माझ्या वयाच्या तीस पस्तीसाव्या वर्षापर्यंत गर्वशिक हो हिंदू हेच माझ्या डोक्यात होतं. पण ज्या टायमाला मी बामसेफ सारख्या संघटनेमध्ये आलो आणि अभ्यास केला, पहिले मी शिवाजी महाराज समजून घेतला, मग महात्मा ज्योतिबा फुले समजून घेतले, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून घेतले, अण्णाभाऊ साठे समजून घेतले आणि नंतर दहा वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांच्या जीवनावरती मी अभ्यास केला. त्या वेळेला कळालं की भगवान गौतम बुद्ध हे मूळ क्षत्रिय राजा होते, राजपुत्र होते आणि ते काही महार मार चमार ह्या जातीचे नव्हते, ते स्वतः क्षत्रिय कुणबी मराठा होते. आजच्या भाषेमध्ये ते मराठा म्हणायचं, नाही तर ते सुद्धा स्वतः कुणबी शेतकरी होते. त्यांच्या घरामध्ये पाचशे एकर जमीन होती, पाच हजार सोन्याचे नांगर होते. इतके मोठे बलाढ्य शेतकरी सिद्धार्थ गौतम हे कुणबीच होते, आजच्या भाषेत मराठा होते. बुद्ध हे स्वतः क्षत्रिय आहेत, आम्ही क्षत्रिय आहोत. शिवराय क्षत्रिय होते, संत तुकाराम महाराज हे क्षत्रिय होते, बाबासाहेब आंबेडकर क्षत्रिय होते. म्हणजे आमची जी नाळ आहे सर्वांची ती बुद्धांशी जोडलेली आहे. क्षत्रिय आज भारताच्या बाहेरचे एकवीस राष्ट्र जे आहेत ते एकवीस राष्ट्र बुद्धिस्ट आहेत आणि ते टॉप टेन आहेत. मग मला असा प्रश्न पडतो, एकवीस राष्ट्राकडे जर आम्ही पाहिलं ते टॉप टेन आहेत का, की तिथं बुद्ध धम्म आहे? मग मला आमच्या भारतातले आमचे काही ओबीसी मराठा लोक असं म्हणतात की बुद्ध हा मराठा धर्म आहे. मग मला आता प्रश्न पडतो की बुद्ध जर मराठा धर्म असेल मग एकवीस राष्ट्र थायलंड, जपान, म्यानमार, चीन, ब्रह्मदेश, युगोस्लाविया, श्रीलंका, अमेरिका, इंग्लंडच्या काही लोकांमध्ये तिथले जे बुद्धिस्ट आहेत मग ते महार आहेत का? नाही, ते ते एज्युकेटेड राष्ट्र आहे. म्हणजे एज्युकेटेड लोकांनी बुद्ध स्वीकारला. भारतातल्या लोकांना केव्हा कळल की भार बुद्ध हा भारतीय धर्म आहे, धम्म आहे, हा स्वीकारला तर काय होईल? माझ्या जीवनामध्ये परिवर्तन झालं, मी बुद्ध धम्म पहिले समजून घेतला मग स्वीकारला. धम्म हा सांगणे आहे, वागणे आहे, सांगणे नव्हे. मग धम्म मी जे स्वीकारला की मी की रे बापरे, मी तर बुद्धांचाच वंशज आहे, बुद्ध आमचे पूर्वज आहेत, तथागत हे आमचे नातं आहे, तुकोबारायांचं नातं बुद्धांचे होतं, संत नामदेवांचं नातं बुद्धांचे होतं, कबीरांचं नातं बुद्धांचे होतं.
संत रविदासांचं नातं बुद्धांशी होतं. म्हणजे तुकाराम महाराज भंडारा डोंगरात जायचे, ते धम्मावरती चर्चा करायचे. मग ज्या टायमाला तुकोबारायाने एक ग्रंथ लिहिला, त्याला नाव दिलं गाथा. मुळात गाथा हा शब्द पाली आहे. म्हणजे तुकाराम महाराज जर का आपल्या ग्रंथाला गाथा संबोधत असेल, याचा अर्थ ते बुद्धांच्या धम्माचा अभ्यास करत होते, म्हणून त्यांनी गाथा असं संबोधलं. आणि त्या तुकोबारायांच्या पवित्र भूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चोपन्न साली भारतातलं पहिलं बुद्ध विहार तिथं निर्माण केलं. कुठं? तुकोबारायांच्या पवित्र देहू भूमीमध्ये. जर का बाबासाहेब आंबेडकर तुकोबारायांच्या भूमीत बुद्ध विहार बांधत असल, म्हणजे तुकाराम महाराजांचं नातं कुठं आहे? तथागत बुद्धांशी. संत नामदेव म्हणतात, नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. आणि बुद्ध म्हणतात अत्तदीप भव. आणि नामदेव बी तेच म्हणतात की नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे दीप हा शब्द पालीतून आला. म्हणजे तुकाराम महाराज बी तेच सांगतात, संत नामदेव बी तेच म्हणतात की ह्या जगाला हुशार करायसाठी ज्ञानदीप लावू जगी. म्हणजे नामदेव कुठे गेले? तथागतांकडं. मग तुकोबारायांनी ते गाथेमध्ये बुद्धांचं तत्वज्ञान सांगितलं. असाध्य ते साध्य करील सायास तुका म्हणे, आम्हा घरी धन शब्दांचीच शस्त्रे, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दच आम्हा जीवाचे जीवन आणि शब्दच वाटू जनलोका. म्हणजे ज्ञानदीप नामदेवाचा तो दीप तुकोबारायांनी चौदाव्या सोळाव्या शतकामध्ये सर्वांना मोकळा करून सांगितला. हा ज्ञानदीप संत नामदेवांनी सांगितला आणि हा बुद्धाकडून आला.
सर, आता हे एक वर्ष झालं आपण धम्म स्वीकारलेलं आहे, तर या एक वर्षाच्या कालावधीमध्ये तुमच्यातले काय बदल असे काय सांगू शकाल का?
हम्म. हा
काय बदल झाले किंवा काय काय तुम्हाला वाटतं, कशा प्रकारचा तुम्हाला अनुभव येत आहे ते काय सांगा सांगावीत असे वाटते आम्हाला.
बदल की आता पहिले असं वाटत होतं की आमचा कोणीतरी मालक आहे, तो आमची सोडवणूक करल. धर्म म्हणजे कोणीतरी मालक आहे, आम्ही त्याची आराधना केल्यावर आमची सुटका होईल. पण मी ज्या टायमाला धम्म स्वीकारला त्या टायमालाच आमची सुटका झाली. आत्ता दीप भव या सहा अक्षरी मंत्रानं एकवीस राष्ट्र टॉप टेन केले. एकवीस राष्ट्र, एकवीस देशाचं नंदनवन झालं अत्तदीप भव. आणि आत्तदीप भव मी ज्या टायमाला आत्तदीप भव म्हणजे काय, स्वतः ते स्वतः मालक व्हा, स्वतः विचार करा, स्वतः विवेक जागृत ठेवा, स्वतःची बुद्धी वापरा, असं बुद्धांनी सांगितलं. मी स्वतःची बुद्धी वापरली, त्याच्यातनं बुद्ध धम्म स्वीकारला.
हम्म. तर यात सगळ्यात महत्त्वाचा बदल पाटील साहेबांनी जो सांगितलेला आहे तो म्हणजे स्वतः भव, म्हणजे माझ्यामध्ये हा बदल झालेला आहे, मी स्वतः धम्म स्वीकारला, हाच मोठा बदल झालेला आहे असं त्यांना सांगायचं आहे. आणखीन काय सांगाल पुढं?
काय नाही,
हां,
गुलामीतून मुक्त झाल्यासारखं वाटतंय.
येस,
ही ब्राह्मणी व्यवस्था म्हणजे गुलाम करणारी आहे, शोषण करणारी आहे, आणि बुद्ध धम्म आहे तो पोषण करणारा आहे.
बर. हम्म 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 हम्म
इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही, कोणी गुरु नाही, कोणी शिष्य नाही.
हम्म. बरं सर, तुम्हाला मुलं वगैरे काय आहेत आणि त्यांच्या लग्नाला किंवा कशाला पुढं तुम्हाला अडचण येऊ शकतात का, त्यां त्याबद्दल काय सांगाल?
नाही.
हां,
मुलगी होती, मुलगीचं लग्न झालं, आ, मुलाचं बी झालं, आता सर्व व्यवस्थित आहे, आता काही गरज नाही कुठली आपण.
अच्छा, हां, अच्छा, हां. बरं सर, मग आता आपण या ठिकाणी हा जो धम्म स्वीकारल्यानंतर कुठं लेक्चर वगैरे असं धम्मावरती प्रवचन वगैरे किंवा विहारात वगैरे असं कुठल्या जाता का आपण किंवा काय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मला महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी बोलवतात, जयंती असेल, बौद्ध धम्म परिषद असेल. आतापर्यंत माझ्या मार्गदर्शनाखाली कमसे कम पंधरा वीस धम्म परिषदा झाल्यात, उपरे काकांच्या धम्म परिषदा झाल्यात. महाराष्ट्राच्या बाहेर मी कर्नाटकाला जाऊन आलो, कर्नाटकमध्ये धम्म परिषद झाली. ते बेडकी हाळा आहे, तिकडे ते मंत्री आहे ते बाबासाहेबांना मानणारे आहेत. श शेतीचं धारकी होडली यांनी त्यांचे राजन म्हणून आहेत, राजन राजन नाईक, त्यांनी ती धम्म परिषद घेतली होती. तिथं मला प्रमुख वक्ता बोलावलं होतं. अशा बहुतेक औरंगाबाद, जालना, महाराष्ट्रामध्ये माझ्या भरपूर धम्म परिषदा झाल्यात. मी तिथं मार्गदर्शनाला मी जातो आणि मला कोणत्याही जयंतीला बोलवलं, शाळेमध्ये जरी बोलवलं, मी माझे पंधरा मिनिटं माझा बुद्ध धम्म सांगितल्याशिवाय मी राहत नाही.
छान सर, मग हा हे आता तुम्ही जाता वगैरे या लांब लांब जाता, मग ह्याचा काय ते खर्च वगैरे तिकडून त्या व्यक्तींच्याकडून मिळतो का आपल्याला?
हा देतात.
सांगा, या सांगा.
मी गेल्यानंतर लोकांना माहीत आहे की आपलं काही एवढं चळवळीतला जो माणूस काम करतो त्याच्याकडं ज्ञान असतं पण धन नसतं, तो ज्ञानानं मोठा असतो. मग लोक मला ही मदत करतात. इतर बी वेळेस काही लोक मला, मी पूर्ण वेळ काम करतो म्हणून काही लोक आहेत जे मला मदत करतात. पहिलं नाव घेतो मी आदरणीय प्रशांतजी वाघमारे जे सिव्हिल इंजिनियर आहेत ते मला ह्या कामासाठी भरपूर मदत करत असतात. आजपर्यंत मी त्यांच्या जीवावरती भरपूर मला मदत झाली. जसं त्यांना कळलं मी धम्माचं काम करतो तर वाघमारे साहेब मला हमेशा मदत करत असतात.
सर, या दृष्टीने आपण काय ग्रंथ वगैरे वाचन किंवा काय असं काय किंवा विकत घेणे असं काय शक्य झालेलं आहे का?
ग्रंथ तर आहेत, ग्रंथ वाचत असतो, माझं वा वाचन लिखाण चालू असतं.
हां
मी तर म्हणतो जे लिहितात ग्रंथ, मी अजून ग्रंथ लिहिला नाही, कारण की बाबासाहेबांनी एवढं लिहून ठेवलेलं आहे की ते वाचायला दिवस अपुरे पडतील. आपण काय लिहिलं, समजा मी काय लिहिलं, तुम्ही काय लिहिणार? बाबासाहेबांचंच उष्ट खाणार आहे मी शेवटी. बाबासाहेबांनी लिहिलेलंच पुढे लिहिणार आहे, बुद्धांनी लिहिलेलंच पुढे, मी कशाला काय लिहू? म्हणून मी लोकांना विनंती करतो की सर्वांनी वाचा, बाबासाहेबांचंच वाचा. तुम्ही काय लिहिताय, तुम्ही काय वेगळं लिहिणार आहे?
सर, आपण आता या ठिकाणी जी काही मुलाखत दिलेली आहे यामध्ये आपल्या घरातून वगैरे किंवा तुमच्या नातेवाईकामधून काय त्याच्याबद्दलचा ज्याला आपण म्हणू की बाबा प्रतिकार किंवा तुम्हाला उपहासाने बोलणे असं काय प्रसंग काय सांगू शकाल का किंवा काय झालंय का?
काही काही लोक अज्ञानी असतात, त्यांचं ते अज्ञान आहे. मी त्यांच्यावर दोष करणार नाही, मी त्यांना शत्रू अजिबात मानणार नाही. माणसाला जेवढी बुद्धी असते माणूस तेवढंच बोलणार, बुद्धीच्या बाहेर मी पण बोलू शकत नाही, कारण की मी बी अजून विद्यार्थीच आहे, मी अजून शिक
नाही, म्हणजे याचा अर्थ काही लोक तुम्हाला बोललेले आहेत की बाबा तुम्ही मग काय बोलले असतील किंवा विरुद्ध की बौद्ध धर्म स्वीकारल्यामुळं, आणि तुम्ही त्यांना फक्त डिनाय करता, म्हणजे तुम्ही त्यांना काय फारशी किंमत देत नाही असा त्याचा अर्थ आहे, कमी बुद्धीचे समजून
हा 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 अज्ञान त्यांचं वाल
त्यांचं अज्ञान, म्हणजे त्यांचं अज्ञान म्हणून तुम्ही काय म्हणत नाही, हा, पण तुम्ही लोक बोलतात, हा महत्वाचा भाग आहे.
नाही
पण घरातून काय कुणाचं काय हे?
नाही, कोणाचं काय नाही, घरातलं सर्वांचे आहे. मंडळी सुद्धा माझ्या बरोबर दोन वर्ष धम्म प्रचार संघ होती, ती बी गावोगावी आम्ही बुद्ध विहार फिरलो, फार बेळगाव पर्यंत जाऊन आलो, औरंगाबाद, म्हणजे निम्मा महाराष्ट्र आमच्या पत्नी संघ होती, ती पण माझ्या धम्म प्रचारा संघ होती.
हा हा बर.
पण आता घरात तिने शेळ्या वगैरे पालन केलं असल्यामुळे ती घरी असते, मी बाहेर असतो चोवीस तास.
तुम्ही प्रॉपर राहायला कुठं आहे घर आपलं? म्हणजे
बारामतीला वसंतनगरमध्ये आठ नंबर शाळा
बारा हा बा बारामती वसंतनगर आठ नंबर शाळा. हा हा मग आपल्या तिथं घरी काय शेळ्या वगैरे आहेत का तुमच्या?
ग्राउंड मध्ये. हा शेळ्या आहेत, थोडे पालने थोडंफार आहे.
हा
आता माग माझ्या बऱ्याचशा शेळ्या मेल्यात, आता एकच पाट जिवंत जगली, कमी तेवढी एकच पाट आहे, काही कुठली मानली.
हा मग पुण्यात तुम्ही आल्यानंतर मग पुण्यातली तुमची व्यवस्था कशी करता तुम्ही?
कार्यकर्ते करतात, ते मदत करतात मला राहण्याला, जेवायला. कार्यकर्ते करत असतात मदत, चळवळीतले कार्यकर्ते. हा, आणि
खूपच आपल्याला चळवळीतले कार्यकर्ते सांभाळतात, हा फार मला महत्वाचा भाग आहे. हा, आणि त्याचबरोबर आपल्या घरची जी व्यवस्था आहे ती घरची लोक करतात असं म्हणायचं आहे.
हा हा
हा, तर अशा प्रकारचे हे राजेंद्र शिवाजी पाटील, हा, तर हे एक हिंदू मराठा या समाजामधून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. त्याला आता एक वर्ष झाले, एक वर्षामध्ये त्यांचे अनुभव आहेत. परंतु हे तुम्ही कधीपासून सर धम्म स्वीकारायचा हे ठरवलं असाल पूर्वी?
मी दोन हजार नऊ ला घोषणा केली होती भीमा कोरेगावला.
हा,
ज्या भीमा कोरेगावला सर्व नेते होते, मी तिथं घोषणा केली की मी हिंदू धर्मात जन्मलो, हिंदू धर्मात मरणार नाही. मग त्या ठिकाणी मी जो अभ्यास केला, भीमा कोरेगावचा इतिहास हा इतिहास महार आणि मराठ्यांचा संबंधाचा आहे, संघर्षाचा नाही. कारण की ज्या संभाजी राजाला या मनुवाद्यांनी हालहाल करून मारलं, त्या भीमा कोरेगावला वढू बुद्रुकला, ज्या वढू बुद्रुकला पाचशे महारांनी तलवारी घेऊन संभाजी राजांच्या पुतळ्यापाशी गेलेत आणि तिथं महार महार बांधवांनी शपथ घेतली की संभाजी राजे, तुम्हाला ज्या ब्राह्मण पेशव्यांनी मारलं, आज आम्ही त्या पेशव्यांचा मारून आम्ही तुमच्या हत्येचा बदला घेणार आहोत, अशी शपथ पाचशे महारांनी घेतली आणि पंचवीस हजार पेशव्यांचा खात्मा केला. हा खात्मा राजेंद्र पाटील असं सांगतो की त्या ब्राह्मणांचा पेशव्यांना मारून संभाजी महाराजांचा बदला कोणी घेतला, तो पाचशे महार बांधवांनी घेतला.
तर आपण या ठिकाणी पाहत आहोत की ही जी बुद्धिस्ट चळवळ आहे किंवा कमी जास्त लेखणे, म्हणजे पेशव्यांनी कमी लेखणे किंवा त्यांना कमी इतरांना कमी पाहणे, याचाही बदला घेणे वगैरे या बाबतीत बाबतीतला हा एक प्रसंग त्यांनी सांगितलेला आहे. तर हा खरा खरं आता त्यांनी म्हटल्याप्रमाणे हा खरं तर संघर्षाचा इतिहास नाही, हा खरं संघर्ष इतिहास नसून तो संबंधाचा विषय विषय आहे.
संबंधाचा आहे महार मराठा.
परंतु एखादा प्रसंग असा असतो की त्या ठिकाणी अशा प्रकारचे संघर्ष होतो. तर मग आता पुढं या ठिकाणी पुढं आपण काय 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 आपलं धम्माचा प्रचार प्रसार दृष्टिकोनातून काय महत्वाचं प्लॅनिंग आहे?
आता याच्या पुढे मला एक महाराष्ट्रामध्ये पहिली भारतातली मराठा धम्म परिषद घेण्याचा माझा विचार आहे येणाऱ्या काही दिवसात.
बर,
हे राजकारण वगैरे झाल्यावर मोठी धम्म परिषद घेणार आहे. ज्याप्रमाणे उपरे काकांनी ओबीसी धम्म परिषद घेतलं, जशी मला मराठा धम्म जागृती अभियानाच्या ह्याच्यातनं मराठा धम्म परिषद घ्यायची आहे.
हा. मग ही मराठा धम्म परिषद घेण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय पावलं उचललेली आहेत का ती सांगावीत.
हा, उचलले आहेत.
हा हा
लोकांमध्ये जाणं, मराठा लोकांमध्ये त्यांच्याशी संबंध जोडणं, गावातला एक एक मराठा जोडून त्यांना पुढं आणून ही मराठा परिषद आपल्याला पुण्याच्या सारख्या ठिकाणी घ्यायची आहे.
हा हा. मग अनुभव काय तुमचा की बाबा अशा प्रकारचे लोक हो म्हणतात आणि काय मदत म्हणून पुढे येतात का?
हा, येतात ज्यांना बोललो पट्ट.
हम्म.
आता बरेचसे मराठे सकारात्मक दृष्टिकोन त्यांचा झालाय, त्यांना पटायला लागले की हा धम्म आपला आहे.
हा.
हिम्मत नाव हिम्मत पाटील एक होते, त्यांनी चाळीस वर्षापूर्वी बुद्ध धम्म स्वीकारला होता.
बरोबर आहे. सातारचे?
नाही, इथले पुण्याचे.
सातार. बर. हा.
हा, हिम्मत पाटील, हेमंत पाटील नाही, हिम्मत पाटील.
बर. हा.
हा, हिम्मत पाटील बी, हेमंत पाटील ते जर का आपल्या पैसे आले आणि अशी आशा वाटते की त्यांना सत्य कळालं तर ते सुद्धा आपलं बुद्ध धर्माकडे वळू शकतात. कारण ते
म्हणजे ज्याला सत्य कळेल ते बौद्ध धम्माकडे वळेल असं तुम्हाला म्हणायचं आहे काय? बर, बौद्ध धम्म, धम्म आणि धर्म यामध्ये तुम्ही मला एक काहीतरी मगाशी शब्दाच्या संदर्भात ह्यात काय सांगाल तुम्ही?
हा हा हा
धर्म आणि धम्म ह्या शाब्दिक बदल काय सांगाल?
धर्म म्हणजे त्या एका धर्माचं आम्ही पालन करायचं, त्याची आराधना करायची, त्याची कर्मकांड करायचे आणि त्या धर्माचा मालक हे सर्व केल्यानंतर तो देव आम्हाला पावल. ही धर्माची संकल्पना आहे.
हा
धम्माची संकल्पना काय आहे? धम्म म्हणजे स्वतः मालक आहात, तुमचा कोणी नोकर नाही, तुम्ही गुलाम नाही. आणि मला म जोडलेला आहे धम्म म्हणजे माणसाला माणसाशी जोडणे म्हणजे धम्म.
हा हा हा. तर शाब्दिक मधील भाग जो आणले की धम्म म्हणजे ध धम्म मधील मला म जोडलेला आहे म्हणजे माणसाशी माणसाला जोडणे, हा जो पाटील साहेबांनी अर्थ सांगितलेला आहे तो मला वाटतं की आपल्या सगळ्या बौद्ध बांधवांना हा एक त्यांच्यामध्ये त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडली असंच म्हणावं लागेल, कारण माझ्या तरी पडलेले आहे. तर पाटील सर, आपण या ठिकाणी बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे, सगळ्यांना प्रेरणा देत आहात, मराठ्यांना देत आहात, त्यांना व्यक्तिगत जाऊन भेटत आहात आणि त्याचबरोबर आपण ह्या मी आता बऱ्याच वेळेला पाहतो आपणाला, तर आपण सातत्याने या ठिकाणी प्रेरणादायक बोलत राहता आणि धम्म चळवळीला एक मदत करता. तर या बोधिसत्व वंदना या दृष्टिकोनातून खूप खूप आपला धन्यवाद मानते, आपलं खूप खूप आभारी आहोत. आपण या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे, या कल्पवृक्षाच्या खाली आपण आहोत आणि बाबासाहेबांच्या या पुतळ्याच्या जवळ आहोत. तर पुन्हा आपण भेटू आणि पुन्हा आणखीन एखाद्या कार्यक्रम यामध्ये आपण मुलाखत द्याल अशी अपेक्षा आहे. त्यावेळेस आणखीन आपण लोकांना आपल्या ज्ञान द्याल अशी खात्री आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, नमो बुद्धाय.
नमो बुद्धा.
तर पाटील सरांना तुम्ही प्रत्यक्ष घरी बोलवून त्यांच्याकडून एखादा का तुम्ही ही प्रवचन वगैरे करू शकता.
मदत घेईल, प्रवचन केल्यावरच मला मदत आहे.
हा तर हा हा
तुम्ही मला बोलवा घरी, प्रवचन देईल, मला ज्ञान दिल्यानंतरच धन मी घेणार.
अच्छा
नुसती मला मदत नको.
हा
माझ्याकडनं तुम्ही काहीतरी घ्या तेव्हा तुम्ही मला काहीतरी द्या.
हा हा
मला नुसती मदतीची अपेक्षा नाही.
हा
माझ्याकडनं काही तुमची सेवा झाली पाहिजे तेव्हाच मला मदत करू शकतात.
म्हणजे पहा, बौद्ध धम्माचा खऱ्या अर्थाने वापर म्हणण्यापेक्षा बौद्ध धम्माच्या नियमाचं पालन हे खऱ्या अर्थाने अं, पाटील साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे असं म्हणावं लागेल. की भंते सुद्धा प्रवचन देतात, ते नंतर जेवण करतात. जसं मी त्यांना म्हणले की तुमचा नंबर द्या की जेणेकरून लोक तुम्हाला पैसे पाठवतील, तसं लोक म्हणले. आणि तुम्हाला आता त्यांनी अपीलच केलं की मला बोलवा, प्रवचन देणार आणि नंतर तुम्ही मला मग काय ते द्यायचं ते द्या. तर अशा प्रकारचं पाटील साहेब म्हणजे आपल्याला एक हिरा सापडलेला आहे आणि या हिऱ्याला उजाळा देण्याचं काम, या हिऱ्याला जपण्याचं काम आणि ह्या हिऱ्याला आपण या बौद्ध धर्मामध्ये ज्याला आपण म्हणू की खरा बाबासाहेबांनी म्हटलेल्याप्रमाणे त्यांना धम्माचा पाईक बनवण्यासाठी आपण सर्वजण मदत कराल ही अशा अपेक्षा आहे. ही व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.